नमस्कार, मी सुदर्शन देवखरे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर Science with Sudarshan या प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, या चॅनलला एकदा लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कारण का अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत ज्या दोन पोस्टबद्दल मी माहिती तुम्हाला इथे सांगणार आहे त्याच्याबद्दलचे एज्युकेशनल व्हिडिओज, त्याचबरोबर जे काही MCQ sessions असणार आहे ते सर्व मी माझ्या या चॅनलला घेणार आहे. सो मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांनी या फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून या पोस्ट संदर्भातल्या अपकमिंग जे काही माझे व्हिडिओ असतील, जे काही माझे MCQ sessions असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. जाऊया आजच्या व्हिडिओकडे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाअंतर्गत अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत दोन महत्त्वाच्या पोस्ट निघालेल्या आहे. पहिली जी आहे विशेष रसायनशास्त्रज्ञ, त्यालाच ॲनालिटिकल केमिस्ट असं देखील म्हणतात आणि ही क्लास 2ची अराजपत्रित म्हणजे नॉन गॅजेटेड पोस्ट आहे. आणि दुसरी जी पोस्ट आहे ती आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, सिनियर टेक्निकल असिस्टंट, आणि ही देखील एक चांगली पोस्ट आहे, पण ही गट क मध्ये येतात. आणि याची जी वेतन श्रेणीचा जर आपण विचार केला तर ही जी विशेष विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ आहे याची जी पे स्केल आहे ती S14 मध्ये आहे. नॉन गॅजेटेड क्लास 2 असल्या कारणाने PSI STI लेवलवरचं याचं पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक म्हणजे हे देखील पे स्केल जी मी दिलेलं आहे S13चं पे स्केल आहे. बऱ्यापैकी ही जी आहे 35,400 याचं बेसिक असणार आहे. जर पेमेंटच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर या क्लास 3ची जी पोस्ट आहे, ही दुसरी पोस्ट, याचं पेमेंट पहिलं जे पेमेंट आहे ते जवळजवळ 55,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त जायला पाहिजे. आणि ही जी पोस्ट आहे याचं जवळजवळ 60 आणि 62,000च्या रेंजमध्ये याचं टोटल पेमेंट जायला पाहिजे. आणि पुढे मग वेगवेगळे भत्ते जे आहेत ते लागू होतीलच. ह्याच्या पेमेंटबद्दल ऐकल्यानंतर तुम्हाला अजून थोडंसं त्याच्याबद्दल ऐकून घ्यायची इच्छा नक्कीच झाली असेल. जाऊया पुढे की याचं क्वालिफिकेशन काय, तुमचं क्वालिफिकेशन असल्यानंतर तुम्ही या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता, तुमची इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते आपल्याला इथं बघायचं आहे. सो ज्या लोकांचं बी फॉर्म आहे, खूप चांगली संधी आहे. ज्या लोकांचं फार्मसी झालेलं आहे, बी फॉर्म झालेलं आहे, म्हणजे ड्रग इन्स्पेक्टर एक पोस्ट आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभागामध्ये किंवा DMER अंतर्गत एक फार्मसिस्टची पोस्ट निघते, पण ही क्लास 2ची पोस्ट आहे, खूप चांगली पोस्ट आहे. त्याच्यामध्ये तर त्याला बी फॉर्म झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. याचा फायदा तुम्ही नक्कीच घेतला पाहिजे, फॉर्म तुम्ही भरला पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे आणि ही पोस्ट देखील तुम्ही काढली पाहिजे. सो PG chemistry म्हणजे जर तुमचं एक तर तुम्ही फार्मसी तुमचं असलं पाहिजे, बी फॉर्म तुमचं असलं पाहिजे आणि तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये असलं पाहिजे, तेव्हा तुम्ही या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता. किंवा जर तुमचं विज्ञान शाखेतील BS पदवी आहे. आता ॲक्च्युली मी इथं BSc BSc लिहिलेलं आहे. विज्ञान शाखेतील पदवी जर आपण बघितलं तर डॉक्टर जे सगळे आहेत ते सगळे देखील याच्यामध्येच येतात, कारण की त्यांचं जरी MBBS आहे, BMS आहे, BHMS आहे, हे सगळे विज्ञान शाखेचीच पदवी आहे. पण मोस्टली आपण या एक्झामच्या व्ह्यूनी जर विचार केला तर BScचे पोरं जे विज्ञान शाखेतील असतात त्यांचा BSc पण चालेल, पण 18 वर्षाचा अनुभव जर, 18 महिन्याचा अनुभव जर त्यांना असेल ते देखील या पोस्टसाठी क्वालिफाय आहे. सो मित्रांनो, बी फॉर्म असलेले आणि ज्यांचं PG post graduation केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये झालेलं आहे ते सर्व विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. जाऊया आपल्या दुसऱ्या पोस्ट, त्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहे ते बघूया. ज्यांचं बी फॉर्म झालेलं आहे आणि BSc minimum second क्लाससोबत ज्यांनी पास केलेलं आहे ते सर्व विद्यार्थी हा दुसरा फॉर्म भरू शकतात. सो बी फॉर्मवाल्यांना तर चांदी चांदी आहे, कारण की ते दोन्हीही फॉर्म भरू शकतात. त्याच्यामुळे इथे ज्यांचं MSc झालेलं असेल ते लोक दोन्ही प्रकारचे फॉर्म भरू शकतील, पण जे BScवर थांबलेले मुलं आहेत तर ते ॲटलिस्ट हा फॉर्म तर नक्कीच भरू शकतात. मित्रांनो, याच्या आपण बघूया की याची फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे. तर ती लास्ट डेट आहे 22/10/24, म्हणजे आत्ता 9वा महिना जस्ट संपत आलेला आहे. तो अजून तुमच्याकडे 20 ते 22 दिवस आहे, 22 दिवस नक्की आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हा फॉर्म भरू शकता. माझ्या मते तुम्ही जितक्या लवकर फॉर्म भराल तितकं तुमच्यासाठी चांगलं असेल. सो हा 22 तारखेला पुढच्या महिन्यात 22/10/24 पर्यंत याची लास्ट डेट आहे, तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. फॉर्मचं जे शुल्क आहे ते 1000 रुपये आहे ओपनसाठी आणि इतर मागासवर्गीयांसाठी ते 900 पर्यंत आहे. सो 1000-900 पर्यंत याची फीज आहे. समजून घेऊया की याचा जो सिलेबस आहे, एक्झाममध्ये तुम्हाला काय टॅकल करायचं आहे हे समजून घेण्यासाठी बघूया आपण की एक्झामचा फॉर्मॅट नेमका कसा असणार आहे. एक्झाममध्ये तुम्हाला 15 मार्काचं मराठी असणार आहे, 15 मार्काचं इंग्रजी असणार आहे. मी दोन्ही पेपरबद्दल बोलतो आहे. 15 मार्काचं इंग्रजी असणार आहे, 15 मार्काचं इंग्रजी असणार आहे, 15 मार्काचं मराठी असणार आहे. 30 मार्काचं तुम्हाला जनरल नॉलेज असणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे इतिहास, भूगोल, त्याचप्रमाणे जो RTIचा कायदा वगैरे आहे ते सगळं त्याच्यामध्ये आलं जनरल नॉलेजमध्ये. ते 30 मार्काचं तुम्हाला विचारलं जाणार आहे. आणि टेक्निकल जे आहे ते 40 मार्काचं आहे. आता हे टेक्निकल म्हणजे नेमकं काय? मराठी सांगितलं मी तुम्हाला 15 मार्काचं, इंग्रजी 15 मार्काचं, जनरल नॉलेज संदर्भातले जे काही पॉईंट्स आहेत ते सर्व 30 मार्कासाठी आणि 40 मार्काचं टेक्निकल पोर्शन तुम्हाला विचारण्यात जाणार आहे. तो टेक्निकल पोर्शन म्हणजे नेमका काय? ही जी पहिली नॉन गॅजेटेड क्लास 2ची पोस्ट आहे त्याच्यासाठी chemistry, analytical chemistry, instrumental chemistry, biology, microbiology आणि बायोकेमिस्ट्री ह्या सर्व पोस्ट असणार आहे. म्हणजे हे सर्व तुम्हाला अभ्यास करायचा आहे, हे सर्व सब्जेक्ट्स तुम्हाला असणार आहे. त्याचबरोबर ही जी क्लास 3ची मी तुम्हाला पोस्ट सांगितली होती गट क अंतर्गत, त्याच्यामध्ये केमिस्ट्री आहे, ॲनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री आहे आणि बायोलॉजी आहे. सो मित्रांनो, खूप चांगला डिझाईन केलेला हा सिलेबस आहे, याचा खूप चांगला अभ्यास करा. मी तुमच्यासोबत यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जोडलेलो असणारच आहे.
तरी देखील मी व्हॉट्सअपवर एक ग्रुप, टेलिग्रामवर व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप बनवण्याचा या पोस्ट संदर्भात विचार केलेला आहे. जे लोक ह्या फॉर्म भरत आहे त्यांनी एकदा मला 9960157852 या नंबरला मला नक्की एकदा व्हॉट्सअप करा, सो that त्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा त्या टेलिग्राम ग्रुपला मला तुम्हाला Join करता येतील, ज्याच्यामध्ये या संदर्भातली काही इन्फॉर्मेशन मी त्या ग्रुपमध्ये टाकल्यानंतर ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. जाता जाता इतकंच बोलेल की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे क्वालिफिकेशन असलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून 22/10/24च्या आधी ते लोक फॉर्म भरू शकतील. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये या टेक्निकल विषयाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करेल. जर तुम्ही बायोकेमिस्ट्री संदर्भातला, कारण की बायोकेमिस्ट्री संदर्भात तुम्ही बघितलं असेल, इथं पण तुम्हाला बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी संदर्भातले व्हिडिओ दिसत आहे. हे जे टेक्निकल विषय आहे या संदर्भातले काही व्हिडिओ माझ्या चॅनलला Science with Sudarshan याला जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे देखील तुम्हाला काही माझे व्हिडिओ दिसतील, ज्या संदर्भातल्या त्या सिलेबस संदर्भातले ते व्हिडिओ असणार आहे. एकदा ते पण चेक करून घ्या, होऊ शकते तुमचा फायदा होईलच. आणि पुढे देखील MCQ सेशनच्या माध्यमातून किंवा काही सब्जेक्ट टॉपिकला घेऊन मी तुमच्यासमोर येणारच आहे. भेटूया लवकरच, तोपर्यंत जय महाराष्ट्र.